राष्ट्रीय ब्राह्मण मध्यवर्ती मंडळ ही संस्था आहे. या संस्थेचा याज्ञवल्क्य उद्योजक विकास अभियान हा एक बिझनेससाठी केलेला उपक्रम आहे. त्या उपक्रमाअंतर्गत हे पुरस्कार वितरण केले जातात.
काय स्वरूप असणार आहे मुलाखतीचं काय?
हा, या पुरस्काराचं स्वरूप मानचिन्ह आणि एक पत्र, आपण मानपत्र देतो. मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप असतं. आणि यानंतर दोघंही पुरस्कार प्राप्तींची केतन गाडगीळ हे मुलाखत घेणार आहेत, ज्याच्यामधनं त्यांनी आपापला व्यवसाय किंवा आपापली कला कशी विकसित केली याबद्दल त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. टिळक स्मारक मंदिर इथं 4 ऑक्टोबरला हा पुरस्कार सोहळा होणार आहे. त्याच्यामध्ये प्रसिद्ध उद्योजक SAP parts या संस्थेचे संस्थापक प्रसाद कुलकर्णी यांना हा पुरस्कार आपण देणार आहोत. कैलासवासी चंद्रकांत जोशी स्मृतिप्रित्यर्थ युवा उद्योजक पुरस्कार आहे. आणि सृजन आर्ट गॅलरीतर्फे देण्यात येणारा सृजन आर्ट कला पुरस्कार हा मुक्ता बर्वे या प्रसिद्ध अभिनेत्री यांना देण्यात येणार आहे. हा कार्यक्रम संध्याकाळी 5:30 वाजता टिळक स्मारक मंदिर इथे आहे. आणि हा पुरस्कार आपण याज्ञवल्क्य उद्योजक विकास अभियान या संस्थेतर्फे देण्यात येतो, जी शुक्ल यजुर्वेदीय मध्यम.